डिंभे धरण हुतात्मा बाबू विनोद सागरातून धरणाच्या पाचही सांडव्यावरून नदीपात्रात विसर्ग सुरू झाला असतानाही काही मात्र मच्छीमार मात्र जीव धोक्यात घालून मच्छी पकडण्याचे काम करत आहे. पिंपळगाव खडकी येथील स्मशानभूमीजवळील घोडनदी पात्राचे हे दृश्य आहे. सर्व बाजूनी पावसाच्या पुराचे पाणी वाहत असताना जीव धोक्यात घालून हे 5-6 जण मात्र मच्छीमारी किंवा मच्छी पकडण्यासाठी दंग आहे. विशेषतः असा जीव धोक्यात घालून मच्छीमारी करणे किती संयुक्तिक वाटते हे मात्र त्यांनाच माहिती. सगळ्या बाजूनी पाण्याचा प्रवाह आहे आणि एका छोट्या खडकाच्या टपऱ्यावर हे पाचही जण, 5-6 जण एक छत्री घेऊन आणि बाकीचे रेनकोट घेऊन मच्छीमारी करताना दिसत आहे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात दुर्घटना होतात. वृत्तपत्रात किंवा TV चॅनलवर ह्या बातम्या पाहतो, परंतु त्यामधून बोध घ्यायला कोणी तयार नसल्याचे दिसून येते. घोडनदी पात्र बघा, सर्व बाजूनी पाण्याने दुथडी भरून वाहत आहे. जी पिंपळगावची जलजीवन योजना आहे, त्या जलजीवन योजनेची जी जी विहीर आहे, त्या विहिरीपासून अवघ्या एक 100-125 फुटावर हे मच्छीमारी करताना तरुण दिसत आहे. अंगामध्ये रेनकोट घातला आहे, तर काहींनी पिशव्या घेऊन, प्लास्टिकच्या पिशव्या घेऊन आपले पावसापासून संरक्षण चालवले आहे. यामध्ये 1-2 महिला आहेत आणि बाकीचे तरुण आहेत. घोड नदी आता दुथडी भरून वाहत आहे. घोड नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला दिसत आहे. जो पिंपळगाव खडकीचा पूल आहे, त्या पुलाच्या जवळून आपण हे सर्व छायाचित्रण घेत आहे. जी स्मशानभूमी आहे त्याच्या उजव्या बाजूला किंवा त्याच्या नदीपात्राजवळच दोघं तिघे जण मच्छीमारी करताना दिसत आहे. एक जण तर पाण्यात उभा राहून गळ फेकताना दिसतोय, तो मधला गळ टाकलेला आहे तो खेचताना दिसतोय, तर तिसरा रेनकोट घालून हातामध्ये गळ लावून पाण्यामध्ये टाकलेला आहे. केव्हाही कधीही पाणी वाढू शकेल आणि आपले जीव हकनाक जाईल याची मात्र त्यांना चिंता दिसत नाही. जर आपण वाचलो तरच सर्व काही आहे, परंतु आपल्या जीवाचं मात्र त्यांना भय दिसत नसल्याचे दिसून येते.
अनेक वेळा आपत्ती व्यवस्थापन किंवा जलसंपदा विभाग वारंवार आवाहन करतं का नदीपात्रात कोणी जाऊ नये पावसाळ्यात किंवा जीव धोक्यात घालून कोणतीही कामगिरी करू नये, परंतु यांना सांगणार कोण असाही प्रश्न निर्माण झाला आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, पिंपळगाव खडकी स्मशानभूमीजवळ, पिंपळगाव खडकी, घोड नदी पात्र.